दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ, करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे देके जाए आसमां। शाबाशियाँ,
She did it! New youth world record!
शाबाशियाँ,
Preetismita Bhoi!
शाबाशियाँ।
जागतिक स्तरावर मागच्या बोर्डवर कॉंग्रॅच्युलेशन्स असं लिहून आलंय, ते न पाहता आपला आनंद कसा व्यक्त करावा हे सुद्धा माहीत नसलेली, तिथं बसलेल्या पंचांनी वाजवलेल्या टाळ्यांना साद कशी द्यावी हे सुद्धा माहीत नसलेली ही मुलगी जागतिक स्तरावर वर्ल्ड रेकॉर्ड स्थापन करते. 40 किलो वजन आहे तिचं आणि ती वजन उचलते 76 किलो, आपल्या वजनाच्या दुप्पट वजन. आणि ओरिसामधल्या एका आदिवासी कुटुंबातली मुलगी 2 वर्षाची असताना तिचे वडील वारतात. 2023मध्ये हे साईच्या कॅम्पमध्ये येते, आत्ता 2024मध्ये तर ती वर्ल्ड रेकॉर्ड करते. लक्षात ठेवा, नाव आहे प्रीतीस्मिता भोई, ओरिसातली आदिवासी मुलगी आहे. खूप टॅलेंट आहे, आमच्या देशामध्ये टॅलेंट चिक्कार आहे, फक्त त्याला समोर आणायचं आहे आणि त्याचं कौतुक करायचं आहे. टाळ्या वाजवा, फॉलो करा, शेअर करा.